तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात सर्वजण? यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवायचं कारण असं की मी आता आहे ना एक वनप्लसचा नॉर्ड बड्स 2R जो एअरबड्स आहे तो मी ऑर्डर केला होता ॲमेझॉनवरून. तर तो आत्ताच जस्ट डिलिव्हर झाला. तर म्हटलं चला आपण त्याचा एक व्हिडिओज बनवू अनबॉक्सिंग करण्याचा. तर मी हा एअरबड्स ऑर्डर करायचं कारण असं की हा जो एअरबड्स आहे ना, त्याची जी क्वालिटी आहे ना, जी बिल्ड क्वालिटी आहे, प्लास्टिक क्वालिटी जी आपण म्हणतो, तर ती एकदम मस्त आहे. कारण मी अजूनपर्यंत एवढा वेळा मी वापरला की खूप वेळा पडला, पण जराही स्क्रॅचेस वगैरे काही झालं नाही त्याला वगैरे, आणि चांगलं चाललं आहे पण तो. असं नाही की पडला आणि खराब झाला. तर त्यामुळे मला त्याची क्वालिटी खूप आवडली. आणि दुसरं म्हणजे त्याचा आवाज, जो साऊंड होता तो एक नंबर, खूप मस्त आवाज आहे. तर त्यामुळं मी हा ऑर्डर केला. तर हा मला पडला 1309. तर चला मित्रांनो, आपण आता लगेच अनबॉक्सिंग करू, तुम्हाला दाखवतो लगेच. चला तर मित्रांनो, तुम्ही हा बघू शकता, हा जो माझा जुनावाला आहे एअरबड्स, आता पण पडत होता कारण खूप वेळा पडला आहे, पण तरी पण याची क्वालिटी खूप छान आहे. कारण एवढ्या वेळा माझ्या हातातून पडलेला आहे ना. आता तुम्ही बघू शकता रेड लाईट दाखवते. मी खूप वेळा चार्जिंग केलं ना तरी पण हे जे एअरबड्स आहेत ना ते चार्ज नाही होत, हे दोन्ही खराब झालेले आहेत. काय माहीत नाही काय बॅटरी वगैरे, पहिल्यांदा तर बॅटरी लवकर उतरायची, नंतर आता तर पूर्ण चार्जच होत नाहीत. तर त्यासाठी मग मी नवीन ऑर्डर केलं आहे. आता हा नवीनचे आपण अनबॉक्सिंग करून दाखवू. तर हा मला प्रोडक्ट चांगला वाटला म्हणून मग म्हटलं तुम्हाला पण सांगावं. पॅकिंग एक नंबर केले, छान अशी पॅकिंग आहे. हे आहे बिल, आपण याला साईडला काढून ठेवू. हा आहे, तुम्ही बघू शकता OnePlus Nord buds 2R. हां, इथून आहे. तुम्ही पण ऑर्डर करू शकता, खूप छान आहे प्रोडक्ट. कॉलिंगसाठी मला नाही माहिती कसं आहे, पण गाणी वगैरे तुम्हाला ऐकायचं असेल, यूट्यूबवरती व्हिडिओज बघायचे असतील तर त्यासाठी खूप छान प्रोडक्ट आहे, म्हणजे छान आहे वनप्लसचा एअरबड्स. तर हा असा आहे, बघू शकता. आणि याच्यासोबत आणखीन काय येते का, आता ह्या बॉक्समध्ये तर काही नाही आहे, तर आपण बॉक्सला साईडला ठेवू. ह्याच्यामध्ये आता बघू काय आहे. ह्याच्यामध्ये कॉर्ड एक येते आपली चार्जिंगसाठी. हां, हे बघा, हा एक स्टिकर आहे आणि हे काय आहे वगैरे सर्व सांगितलं आहे याच्यामध्ये काय ते.
हे मला वाटतं काय कसं यूज करायचं काय हे सर्व याच्यामध्ये असेल दिलेलं, ते जाऊ दे, साईडला ठेवू आपण. आणि हे आहे स्टिकर जो आपण लावू शकतो वगैरे, इथे तुम्हाला लावायचा असेल तर. तर हा बघू शकता. आणि हा आहे आपला जुनावाला, हा जुनावाला आहे, हा नवीनवाला. तर हॅलो मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं, जर हा तुम्हाला मोबाईलमध्ये कनेक्ट करायचा असेल ना तर हे मेलडी म्हणून एक ॲप आहे, तो तुम्हाला इन्स्टॉल करावा लागेल. जर तुम्ही इन्स्टॉल केलं तर तुम्हाला याच्यामध्ये दिसेल वगैरे ब्लूटूथचं वगैरे कनेक्ट करण्याचं सर्व ऑप्शन वगैरे सर्व काही. तर तुम्ही ज्यावेळेला इन्स्टॉल कराल त्यावेळेला तुम्हाला ऑटोमॅटिक समजेल वगैरे, सोपं आहे वगैरे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला हे बघू शकता किती पर्सेंट चार्जिंग आहे, सर्व काही याच्यामध्ये दाखवलं जातं आहे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपल्याकडे आता दोन इयरबड्स आहेत, OnePlus Nord buds 2R. तर तुम्ही सांगू पण शकत नाही की ह्याच्यामध्ये जुना कोणता आहे नवीन कोणता आहे, कारण याची जी प्लॅस्टिकची जी क्वालिटी आहे ना ती खूप छान आहे. कारण मी आता हे यूज करून पाहिलं ना, मला एक म्हणजे खूप वेळा माझ्या हातातून पडलेलं पण आहे, तरी पण स्क्रॅचेस वगैरे काहीच नाही आहेत. हे माझा जुना आहे इयरबड्स, खूप वेळा पडलेला आहे, पण क्वालिटी एक नंबर आहे, कधी स्क्रॅचेस नाही, कधी तुटला नाही, काहीच नाही झालं. आणि असं पण नाही खूप जोरात पडलेलं आहे. हां, <laughs> तर क्वालिटी बघायला गेलं तर खूप छान आहे याची. आणि हा आपला आता नवीन इयरबड्स आहे. तुम्हाला मी प्राईस सांगितलीच आहे याची, 1309 अशी MRP आहे याची. आणि ह्याची जी बॅटरी लाईफ सांगतात ती किती आहे माहिती आहे का? याची बॅटरी लाईफ 38 आवर्स जी याची लाईफ आहे, बॅटरी लाईफ 38 आवर्स आहे. आणि आहे याची बॅटरी वगैरे खूप चांगली आहे. आणि दुसरं म्हणजे ह्याचं मला एकच प्रॉब्लेम वाटला की ह्याची जो कॉलिंगचा आहे ना, कॉलिंगचा थोडा प्रॉब्लेम आहे. जर आपण पब्लिकमध्ये, ट्रेनमध्ये किंवा आपण बसमध्ये किंवा कशामध्ये आपण ट्रॅव्हल करत असू ना, तर त्यामध्ये कसा आवाजाचा प्रॉब्लेम येतो ह्याच्यामध्ये, जर आपण कॉलिंग वगैरे कोणाला करतो तर. पण बाकी म्युझिक वगैरे ऐकायचं असेल, इंस्टाग्रामवरती रील्स ऐकायच्या असतील वगैरे बघायच्या असतील, यूट्यूबवरती व्हिडिओज बघायचे असतील तर त्यासाठी तुम्ही हे घेऊ शकता. पण कॉलिंगसाठी मला नाही वाटत हा आहे ठीक. सर्वजण म्हणतात कॉलिंगसाठी खूप चांगला आहे, पण मी अजूनपर्यंत ट्रेनमध्ये वगैरे कधी मी कॉलिंग केले नाही ह्याच्यावरती, कॉलिंगवरती बोललो तर त्यावेळेला समोरच्याचा एकच उत्तर होतं की मला आवाज नाही येत तुमचा. तर असं आहे. तर कॉलिंगसाठी मला नाही वाटत ठीक आहे. हा, मी घरी वगैरे कॉलिंग करतो ना त्यावेळेला आवाज क्लिअर जातो, पण जर मी बाहेर पब्लिकमध्ये जर कॉलिंग करतो आहे ना तर त्यावेळेला आवाजाचा प्रॉब्लेम येतो ह्या एअरबड्समध्ये. कारण मी हे पहिला पण यूज केला, त्याच्यामध्ये पण तोच प्रॉब्लेम होता आवाजाचा, म्हणजे पब्लिकमध्येच होतो. जर आपण घरी कुठे शांत जागेवरती आपण बोलू ना तर आवाज जातोय व्यवस्थित, मग काही प्रॉब्लेम नाही आहे. पण पब्लिकमध्ये, ट्रेनमध्ये, बसमध्ये जर आपण कोणासंगती बोलण्याचा प्रयत्न करतो ना तर त्यावेळेला आवाजाचा प्रॉब्लेम खूप येतो याच्यामध्ये. म्हणजे आवाज समोरच्या व्यक्तीला क्लिअर जातच नाही आपला, असा प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये. कारण एकामध्ये झाला असतं तर समजू शकलो असतो आपण काहीतरी प्रॉब्लेम आहे असं वगैरे. हे दोघांमध्ये येतोय म्हणजे मला वाटते सर्व याच्यामध्ये तो प्रॉब्लेम असेलच. तर असं आहे. बाकी क्वालिटी वगैरे खूप छान आहे याची एअरबड्सची. तर हॅलो मित्रांनो, ह्याच्यामध्ये ना दोन डिसॲडव्हान्टेज तुम्हाला वाटतील. एक तर आहे तो कॉलिंगचा, तो खूप मोठा डिसॲडव्हान्टेज वाटेल. जर तुम्ही कॉलिंग जास्त करून इयरफोन लावून कॉलिंग करत असाल ना तर नका घेऊ हा, कारण तो मग तुमच्या काही कामाचा मला नाही वाटत असेल. कारण मी ट्रेनमध्ये किंवा बसमध्ये मी ट्रॅव्हल करताना ना इयरबड्सने वापरला आहे, पण तेव्हा मी वापरून जेव्हा कॉलिंग वगैरे करतो ना तर समोरच्या व्यक्तीला आपला आवाज जातच नाही, कसा काय काय माहिती. कारण पहिला पण वापरला इयरबड्स सेमच होता, त्याच्यामध्ये पण तोच प्रॉब्लेम होता, आणि आताचा पण वापरला त्याच्यामध्ये पण तोच प्रॉब्लेम आहे. हा पण शांत ठिकाणी जसं आपण घरी बोलतोय समजा गार्डनमध्ये वगैरे तुम्ही म्हणजे एकदम शांत जिथे जे जे शांत प्लेस आहेत ना त्या ठिकाणी जर तुम्ही बोललात तर आवाज वगैरे क्लिअर जातो. पण बसमध्ये, ट्रेनमध्ये अशा ठिकाणी नॉर्मल गर्दी असेल ना तरी पण आवाज जात नाही. तर असं काही आहे या इयरबड्सचा. त्यामुळे जर तुम्ही कॉलिंग जास्त करणारे असाल तर नका घेऊ वगैरे हा इयरबड्स. पण आणि दुसरं गोष्ट म्हणजे कानात आपण घालतो त्यावेळेला नवीन नवीन असतात, एखाद महिना एक दीड महिना आहे ना थोडासा तुम्हाला हे वाटेल, तो निघेल निघतोय असं वाटेल. पण नंतर नंतर तो मला वाटतं तर रब्बर असतो ना तो थोडा नवीन असतो त्यामुळे तसं वाटतं. पण नंतर जसं तुम्ही जास्त वेळ वापराल ना त्यानंतर तो ऑटोमॅटिक बरोबर फिट होतो इयरबड्स. स्टार्टिंगला तुम्हाला थोडा अनकम्फर्टेबल वाटेल, तर तो छोटासा प्रॉब्लेम आहे, तो ऑटोमॅटिक एखाद महिन्यानंतर तो व्यवस्थित होऊन जातो. पण कॉलिंगचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे ह्याच्यामध्ये. कॉलिंग खूप चांगली आहे असं म्हणतात, पण मला तर कधी चांगली वाटली नाही कॉलिंग. बाकी सर्व आवाज वगैरे खूप छान आहे. जर तुम्ही म्युझिक वगैरे ऐकणारे असाल, इंस्टाग्रामवरती रील्स, यूट्यूब वगैरे बघणारे असाल तर त्यासाठी खूप चांगलं आहे. कारण मी जास्त करून तेच करतो, यूट्यूब आणि इंस्टाग्रामच यूज करतो, तेव्हाच हा वापरतो. जास्त करून कॉलिंग करताना मी नॉर्मल डायरेक्ट फोनवरूनच बोलतो. तर त्यामुळं तुम्ही जर ते त्याच्यामध्ये थोडंफार डिसॲडव्हान्टेज आहे तर म्हटलं तुम्हाला सांगावे. तर ज्याला असं व्हिडिओज वगैरे बघायचं जास्त करून आवडतात, व्हिडिओज, इंस्टाग्राम रील्स बघतो, तर त्या लोकांनी हे आरामात घेऊ शकता. पण कॉलिंगसाठी मला तर वाटत नाही हे घेणं, दुसरा तुम्ही घेऊ शकता वगैरे चांगला आणखीन कोणता. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडला तर डिसलाईक करा. भेटू आपण अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.